नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सकाळची खूप छान अशी सुरुवात झाली आणि रात्री तर खूप धमाल झाली होळीची. तर सकाळ सकाळी बघा सडा रांगोळीची तयारी माझी चालू आहे आणि देवपूजा करायच्या अगोदर तुळशीची पूजा आणि जी काय होळी आपण पेटवली होती तर त्या होळीची पूजा, जसं की बघा अगरबत्ती आणले, साखर आणले आणि आपलं हळदी कुंकू फूल. तर सकाळ सकाळी ना उत्तर पूजा करूनच मग आपली ही राख काढायची असते. एका ताईंची कमेंट आली होती, अश्विनी ही राख थोडीशी काढून ठेव घरामध्ये, उन्हाळ्यात काम आले. मला खरंच काहीच कळलं नाही, तर ते मात्र मला उद्या सांगा कमेंटद्वारे. आणि हे बघा पूजा झाली, लकीची मध्ये मध्ये चालू आहे. तर सातारा भागात पद्धत भारी आहे बघा, मला खूप आवडली. काय पद्धत त्या एका ताईंची होती. जसं की बघा सार्वजनिक तर होळी असतेच असते, सार्वजनिक होळीला प्रत्येक जण नैवेद्य पाणी वगैरे करून येतं, पण दुसऱ्या दिवशी लेकी सुना वगैरे नटून थटून आरतीस ताट किंवा तांब्यात पाणी वगैरे घेऊन जातात, होळीला शांत करतात. तर ही पद्धत मला एकदम भारी वाटली ऐकायला आणि काल म्हणजे असं कल्पना जरी केलं तर पण भारी वाटते. तर त्या निमित्ताने ना सगळ्या बायका परत एकत्र येतात, सणवार छान असं साजरा झालं की मस्त वाटतंय. तर रांगोळी वगैरे सई म्हणाली की मी काढते आई खालची रांगोळी, तुळशी बसली मी काढून घेतलेली. तर भाजीची तयारी, मग परला लवकर जायचं आहे, तिचं पेपर आहेत ना, तर बटाटा पाहिजे होतं ते मला रात्री सांगून ठेवलेली. मी शक्यतो मुलांना बघा डबा जर असेल तर रात्रीच विचारते, परत त्यांची आपण इतक्या कष्टाने सगळं करायचं आणि परत मला हे आवडत नाही, ते आवडत नाही, ते नको, हे नको, अशा ह्या गोष्टी टाळायचं जर असेल तर संध्याकाळी खरं सांगते तुम्हाला, तुमच्या मुलांना तुम्ही विचारत जा. मी तर विचारते. हां, एखादी गोष्ट त्यांना आवडत नसेल आणि घरात ती गोष्ट नसेल तेही मी सांगून ठेवते, तुम्ही जे मागतात ते घरात नाही आहे, जे मी बनवते तेच तुम्हाला न्यावं लागणार आहे, हे पण मी सांगत असते सईपरीला. तर हे बघा परीक्षा चालू आहे, आज परीक्षा आहे म्हणून परीला टेन्शन की आजची देवपूजा मीच बरोबर करणार आहे. तर देवपूजा दोन्ही पोरी चांगलं करतात आहे. बागेत फुलं पण भरपूर होती, फुलं मी आणली होती देवपूजा करायची म्हणून, पण ती करते म्हणून गप बसले. आणि 5-6 दिवसाला आपलं ताक करायला येतच येते. तर आता उन्हाळा चालू आहे ना, तर एकदम आवडीनं आणि सवडीनं एका दिवस कंटाळा आलाय ना तर 1-2 दिवस ताक करायचं पुढं ढकलते, पण उन्हाळ्यात ताक करतेच करते. पोरं लस्सी वगैरे पितात करून, परत जेवणामध्येही थोडंसं बरं वाटतं ताक उन्हाळ्यात आणि शांत पण वाटतं आणि दुपारची थोडीफार झोप येते असं आई बोलतात. तर परी देवपूजा झाली की नाही हळद कुंकू वगैरे लावून नमस्कार करायला येते, आईना सुद्धा जाऊन पाया पडते, अण्णांचे फोटो पाया पडते, तिचं ते तसंच चालू असते. तर सकाळची कामाची गडबड घाई प्रत्येक बाईलाही असतेच असते, प्रत्येक कामाचं नियोजन लावावं लागतं, त्याच वेळेस आपली सगळी कामं होतात. लकी कसं भाकरी खातो जास्त, त्यामुळं भाकरीचं पीठ लवकर लवकर संपायला लागलंय माझं. तर दळताना मी थोडं थोडं दळत असते, बाजरीचं असो किंवा ज्वारीचं, काय होतंय नंतर चिकटपणा पण जातो आणि बाजरीचं पीठ कडू होतं, त्यामुळे थोडं थोडं दळते. दळणं लावून तिकडं डायरेक्ट चपात्या करायला घेतलेले मी.
अरे रामा, कसं काय अडकवून घेतलंय? डब्बा आपला कुणाचा आहे ते? डब्बा आपला नाही. लकी अरे देवा, हे काय म्हणायचं ग बाई. लकी ग बस तू. हे बघा छोटस पिल्लू आहे आणि त्यांना ना काय ग ते पाण्याच्या शोधामध्ये पाणी प्यायला गेले आणि तोंडच अडकलंय. ए तन्मय, तुला वडार येते, ये वड. अरे वड की, ह्यानी सुद्धा नाही ते की रे, काय तर होईल त्याला. हे बघ कसं अगं कुत्रा डब्बा अडकवून बसले. आत्या तुमचा डब्बा आहे काय? अरे निघतंय पण भीती वाटते आत्या.
काढू का मी?
मी काढते थांब. हे धन चपात्या करायला लागले आत्या. कुठे आहे का?
अगं इकडं आहे.
लकी का बस. आवाज सोनू, आवाज करू नको, जातो बस का बस.
त्याला दिसत नाही. लकी तू जर गेलो ना.
अय्यो, काट चप्पल घातलीस का?
काटले.
ती पळतय मोहर मोहर ना, पळायला पाहिजे त्या संग माणूस.
आ! नाही
हा.
नाही निघत.
कसं बसलंय बघ की बाई.
निघते आत्या.
निघतंय.
यम्मा, जाऊ नको रे, तुला मी मदत करायला एक तर तू गेलास कुठं.
सोड की, तेवढं आहे त्याचं, ते मोठा आहे की. मोठा आहे पण ते आदळून आदळून लय झालंय ग.
कस? आ
आदळून झालंय लय. निघतंय.
लक्या.
कधी अडकलंय हो आत्या?
हा.
कधी अडकलंय?
आताच अडकलंय.
डब्बा तुमचा आहे.
डबा कोणाचं आहे तिथं माहित नाही बघा मला.
ए लक्या,
लक्ष.
ओम श्री गुरु
कोण टाकला
आहा.
दत्तात्रय श्री.
असेल, काय
ए सरक रे.
ये की इकडं.
मी काय बघितलं नाही.
जरा निघालं वा. एक गुरु दत्ता निघू दे रे बाबा. ह्याचं पण जीव अडकलंय, वरडत नाही करडत नाही.
पण काय डबा ठेवूच नको, फक्त टाकून.
काय करायचं आत्या ह्याला?
हा, निघालं का नाही?
कापूया.
पाणी आहे ह्यात, पाण्याच्या शोधातच गेले.
आलंय पाणी खाली आले हो.
तरी बारकं मला वाटलं मोठं
अहो बारक पण.
मी काढू का एकदा?
झालं चांगलं.
हात लावू काय करू बाई कुत्र्याला?
काढ काढ.
मरेल ग बाई.
नाही आहे नाही.
आलं का?
हा.
इकडे इकडे घेऊ आलं.
हळू हळू कापूया का श्वास घ्यायला त्याला?
कधी कसं कापायचं?
वरण वरण त्याला आत श्वास जिवंत आहे अगं.
फिरवत फिरवत बघ बरं जरा.
हा निघलं निघलं.
फिरवून फिरवून बघ, फिरवून फिरवून निघतंय का बघ.
ए मोहित, तू येतं काढायला बघ रे.
बघ बघ, काकण बघ
मोहित याच आवत नाही रे. पुण्य लागते पुण्य.
कुठे आहे ग बसलंय की ग ते.
पुण्य ग.
गावठ्याला त्रास व्हायला लागले वा.
आ हळू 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 हळू.
ए नाही रे मोहित, काय करत?
हळूहळू फिरव फिरव फिरव, हा तसं फिरव.
काय हळू काढ, काढ हळूहळू. नाही काढ तू, काढ काढ, काय करत नाही रे.
नाही निघत. हळू हळू
काढ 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 काढ.
फिरवत फिरवत
काढ.
वड तुम्ही तिकडे वाडा.
ए धर, ए पळ, धर. आव
निघाले निघाले.
काढ काढ.
निघाला, काढ मोहित. वड वड.
अरे
काढ काढ मोहित, वड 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 वड, आला आलं, वड वड, थोडं राहिले, वड.
वर.
मुंडी निघल ओ.
अरे वड, काय तर होती, वड कान. अरे कान जाईल, कान जाईल अजून.
थोडं थोडं राहिलं. कान जाईल, कान घालणार.
हो, कान बाहेर निघलाय.
अरे आलंय की, काढा. ए लकी, सरक रे.
इकडं कर. अरे हाडे. तुझ्यापेक्षा ते भीती जास्त.
तन्मय धर, तन्मय धर इकडे तू तन्मय.
तन्मय वड गेला का?
अरे ये की तन्मय.
सही परी.
फिरव फिरव, ए फिरवत फिरवत घ्या आता तुम्ही.
फिरव फिरव फिरव.
आई, ए नाही अरे.
अरे सरक की लकी. वर्षिका काढ का ते लकीला मार.
वड जरा, वड वड, थोडं वड.
अहो, तू भीती वाटतेय.
निघल. ते कुत्रे मुंडी जायलो
तू नाही जात, वड आले, वड वड.
मुंडी काय तर व्हायची त्याच्यात.
म्हणून वड नाही मी.
फिरव ना, फिरव. थांब थांब.
काय करायचं?
थोडं थोडं राहिले. ए, आत जाऊ नको.
<laughs> अच्छा, स्वयंपाक करा सोडून आले.
याद घालवलं अजून.
परीचं पेपर आहे ते आज.
आज पेपर कशा? फिरव फिरव फिरव.
अगं बुद्धिमत्तेचं पेपर आहे ते.
मुंडी वाकडी होईल.
ए गप्या कुत्र्या.
अरे थांब, लागा काढा लागलोय.
नग ना बाई. अरे तुझं हा
इकडे एकदा, इकडे एकदा फिरव की हळूहळू हळूहळू.
हा हा.
काय करले?
धर ते, पाय धर फक्त माझ मोडतो.
दोन पाय धरूया तुझं.
अरे नीट नीट काय तर व्हायचं त्याला. चल.
पाय धर तुझं.
हा, हा. सही सही नीट, सही नीट.
काकी आले, काकी काकी काढा हो, जमे ना.
कोण?
रडायला काय झालं ग? गप के.
भीती वाटते.
अगं ओरडू नको तू.
काकी पुण्य लागेल बा काकी, तुम्हाला लय उशीर अपदालोय. काढा लागली बा आशा त्या आत्या.
काढ बरं.
होय. अरे देवा, पहिलंच काकीला बोलवलं असतं तर ग बाई.
अर्ध निघलं, अर्ध राहिलं.
थोडं राहिले.
असं कसं?
हवा हवा भरले, हवा भरले.
हवा भरले, पाणी प्यायला गेले.
काय
अग
एक मिनिट,
करायला लागलाय?
गुरुदत्त.
हवा काढू दे की बाहेर.
असं कसं काढायला लागलाय?
ए धर कुत्र्याला.
धर धर धर.
ए अगं तू धरी असं का आलं?
अरे पोरांनो धरा की.
आई शपथ, लय वडाय वड खायला लागलंय.
कुत्र वरडा लागले, वरडा लागले.
माहित माहित अर्ध राहिलं, धरा रे.
थांबा थांबा.
अर्ध मम्मी मम्मी अर्ध गेलं.
अरे अरे जाते काढलेलं सगळं.
धर धर, काय होत नाही, धर.
धर, जोपर्यंत निघत नाही तो.
मला तर उशीर आबदली बाई.
धर, पाय धर, पाय धर. मग तर नख मारायला लागलं.
पाय धर दोन्ही दोन्ही पाय धर तिथलं त्या बाजूचं बंद.
अरे ते आत जा.
हा, पाय पाय स्वच्छ काढते जरा.
पाय मारतो, नख मारतो.
स्वच्छ हात साबणाने धुवायचं व्हायना.
अहो, नख मारलं तू इंजेक्शन घ्यायला लागतं आपण.
असू आता चार राहिले ती.
तुझ्या आईच्या गावात.
4 इंच
पार कळत तेवढं आम्हाला.
तोंड दिसतंय.
आता काय नाही, आता त्याला श्वास घेता येते.
कसा आहे?
चावलं.
मला आहे का? हा.
ए थांब, पायाला धर, पायाला धर. हल्लू हल्लू, ए हल्लू बर का. परत कापशील. नाही नाही.
चांगला जाम गावलाय आम्हाला.
भावा, चावू नको तेवढं.
ओळख मी बळख.
दीदी, तुला लागेल तिथं.
लागू दे.
आमच्या तर तिनं बघितलं आणि बरं झालं, त्यानं सांगितलं, मला माहित ह्यांना सांगितलं.
मी आत्या सांगितल्या हो. डब्बा अडकून आलता तोंडात डब्बा, उशीर अबदलो.
तन्मय दादा मागं लागलेलं वाटतं.
मी खूप
पाण्याच्या ह्याच्यात, पाणी त्या डब्यात होतं, तोंड घातलं, अडकलं.
ते टाकले आणि एक वाटी मला.
डब्बा कापून काढला कापून.
डबा कुठं?
ए वाटेन भांग सगळ्याला वाटत असेल ना?
हा, नाही वाटलं इथं तुम्हाला तिथं वाटायचं शेजारी
काय माहिती.
होय का?
म्हणून द्यावं म्हणलं पैसे.
किती किलोच केलं मग?
5 किलो.
घरात करून दिला का?
तिकडं ते मग
त्यांनी केलं का?
गुरु काय करा म्हणलं काय?
काय?
प्रसाद
त्यांचं प्रसाद केलं तर.
टाकले, घेतले की मग
असं नाही घाल.
होय.
घेतले की.
आज जावं ना आमच्या नाथ बाबाला 5 किलोचा प्रसाद केला.
ए, तेवढ्या करायच्या चपात्या.
नाही करायचं आहे की. <laughs> कुत्रा अडकलं म्हणून गेलं आमच्या चपात्या ठप्प.
मी इथं तू बघायला गेली आहे तुझी मोठी.
<laughs> आई तिथं बघण्यापेक्षा जरा मागं यायचं होतं. तुम्हाला व्हिडिओ दाखवते जरा आशा काकीनं काय केलंय. <laughs> आवा एक कुत्रा मरत होत.
ए, गरम गरम खावा पोरं.
मरत होत म्हणून.
गरम गरम आहे.
अगं पूर्ण अडकलं.
ए शिरा खावा, चला नाश्ता.
काकी कापल्यावर हा.
बास की अजून वाटायचं आहे ना
कसं बघत होत?
बस के.
तेवढं आपल्या घरात कविताला दिलं तिथं तिथं.
तेवढंच ना? हा बाय <laughs> डब्यात ना काढलं आणि <laughs> हाय म्हणायला लागलं.
आई किती छान बघत होती ती.
तिथं तिथं हे केलं. आता एक खालचं तरी थोडं ते.
इथं आहे काय?
भांग किती दिवसात नाही ग बाई, पहिले भांग 60 रुपये दिले वर्षाला.
हिवा आमचं नाथ बाबाचं भांग खूप फेमस भांग.
मला तुझ्या नंतर पाहिजे.
प्रत्येक रविवारी आणून का नाही फुलपत्र, अर्ध फुलपत्र घेऊन जायचा गुरु.
तुला काय तसं होती का?
आता सगळंच गुरुवाला बी सोडलं बारकाने बी सोडलं.
अगं
कोण देतच नाही आता.
नाही देत नाही तिथं तिथं एवढं एवढं द्यालता. मी ना असं का करायला लागलाय?
बरं दे बाब, बर तू एक गोट पे, बाबांना एक गोट पे.
पैसे दिले की मग असं काय एवढं देतोय?
भांग करतच नाही ती पोरग.
मी मला एवढं एवढं खा हे धर, हाय थोडं तरी.
बाबांना बाबांना.
बस की आणि
बा.
मांजर चावलंय, मांजर बोका.
बोका चावलाय.
तुझ्यासारखं.
हे बोकाच मला पण इथं मी जायला ते यायला नक्की दोन केलेला इंजेक्शन
मग यायला चाल नाही, मला डोक्यावर बसलंय
कुणाचा पेपर आहे
हाय
येऊन आले, छातीवरच हे
कशाचा?
हे बाबा.
केलं, छातीवर नरडं दाबा लागली मला.
स्कॉलरशिप.
आणि आता मी मला भेली कुणाला हाका मारू, कुणा येईना बाहेर
तिसरीला आहे.
म्हणलं.
पडली जोरात.
जावेचं असं म्हणणं आहे की माझ्या त्यांना ना घरात काय तर त्या काम करत होत्या, एकदम अचानक बोका आला आणि त्यांच्यावर अटॅक केला. तर त्यांच्या नरड्याचं म्हणजे नरड्याला चावणार तोच ते मांजर खाली घसरला. सिल्क साडीमुळे त्या वाचल्या बऱ्यापैकी ना. तुम्हाला मी पायाला त्यांच्या म्हणजे भरच असं खरचटले आणि दात वगैरे बोचकरून गेलेले मांजर मी दाखवले नाही. तर त्यांचे इंजेक्शन चालू आहेत. तर 4-5 इंजेक्शन झालेत, आणखीन 4 आहेत. जसं कुत्रं चावल्यानंतर इंजेक्शन असतात ना, त्याच पद्धतीचे इंजेक्शन मांजर चावल्यानंतर पण आहे. पण बिचाऱ्या वाचल्या.
खरंच इतका डेंजरस असतो बोका, मला पहिल्यांदाच कळाला. तर सईची काय शाळा नव्हती, पण परीला कसं आज बुद्धिमत्तेचे पेपर होते ना, त्यामुळे ती सकाळी देवपूजा मीच करते बोलली, देवपूजा केली तीच. तर तिला भाजी चपातीसाठी बटाट्याची भाजी बनवली आणि आपलं चुलीमध्येच ना टोमॅटो कांदा वगैरे मी भाजून घेतलेला होता. तर खूप म्हणजे खूप दिवसाने आपल्या घरी आज मटण बनतंय धुळवड, तर त्यामुळे ह्यांनी आणलेलं. तर अचानकच आणले ना, तर मी भाकरीच बनवली असते, आज चपातीच बनवली सकाळी. तर चपाती बनवताना पण तुम्हाला माहिती आहे <laughs> किती कुटाणा झाला त्या कुत्र्याचा. खरंच आमच्या हातनं काहीतरी चांगली गोष्ट घडली, भले बाबा काम उशिरा झालं, काम आहे काम आहे, जर आम्ही जर गेले नसतो, माझ्यामुळे माझी जाऊ आली, परत बरेच असे लोक जमा झाले, इतकं कालवा आमचं चाललं होतं. पण कुठल्याही म्हणजे कुठल्या तरी ह्याच्यानं आम्ही प्रयत्नानं त्या कुत्र्याचं आम्ही ते तोंडात अडकलेलं भांडं काढू शकलो, हे महत्त्वाचं आहे. तर मटणाला बघा, आता मटणाची रेसिपी सगळ्यांना माहिती आहे, कोण खाते कोण खात नाही. तर खाणाऱ्यांना माहीत असते कसं बनवायचं. अधिक तेल, खडे मसाले, परत खोबरं, लसूण, आल्याची पेस्ट. तर कुकरमध्ये शिजवलं तर 8-9 शिट्ट्या घेते मी मटणाला, आणि चिकन असेल तर 2-3 शिट्ट्या. सहसा मी चुलीवरतीच बनवत असते, पण ह्याने 10-10:30 वाजता आणून दिलं, त्यामुळं ना सगळ्या कामाची तारंबळ उडते. तर त्यामुळे म्हटलं बाहेर खूप असं वारं आणि ऊन चुलीला जो पटकन आपलं कुकरमध्ये होऊन जाते. तर कुकरमध्ये स्वच्छ मटण धुवून बाकीचं सगळं प्रोसेस केलेलं आहे. तर बघा आपल्या घरामध्ये सई आई काही मटण खात नाहीत, परी एखाद्या वेळेस रस्सा खाते, आम्ही दोघंच खातोय. तर हे बघा चुलीमध्ये भाजलेलं होतं ना पूर्ण आपला मसाला, खूप छान लागतंय. आणि जे जे कवळं लसूण होतं ना तेच लसूण मी वापरले. एरवी किचनमध्ये ह्यांना ह्याची त्याची टेस्ट घ्या या बोललो तर येत नाहीत, पण जेव्हा मटणाचा राडा असतो त्यावेळेस मात्र सूप वगैरे प्यायला हे येतच असतात. तर घर घर की कहाणी असल्यासारखं असेल, तुमच्या पण घरात असंच असते का? जेव्हा नॉनव्हेज बनतं त्यावेळेस तुमचे नवरे असं किचनमध्ये येतात का? एरवी काय शिजले का बघा म्हटलं तर बघणार नाही, पण आज मात्र बघायला न बोलवता मध्ये मध्ये लुडबुड असते. तर चला म्हटलं कुकरमध्येच मी फोडणी देणार आहे. खूप उशीर झालेलं, तर 12:30-1 वाजले होते मला सगळं बनवायला, कारण की बाहेरची कामं पण असतात. तर धुणं भांडी पाण्याची वाट बघत बसलेलं, सकाळी तर का पाणी आलं नाही, परत कोण तर म्हटलं संध्याकाळी येणार आहे. तर कढईतच पूर्ण तडका देऊन मी कुकरमध्येच टाकणार आहे. एका ताईंची कमेंट होती, आई वगैरे मटण खात नाही तर कुकरमध्ये कसं बनवली. मी शक्यतो कधीच नॉनव्हेज कुकरमध्ये बनवत नाही, कधीच नाही, चुलीवरच बनवत असते मी. पण इतकी घाई होती ना, मलाही भूक लागलेली आणि बाहेर उन्हाचा पण इतका मला त्रास होऊ लागला होता, खूप त्रास. त्यामुळे म्हटलं चला झटपट कधीतरी म्हणजे एवढं काय, आणि घासून पुसून मी घेते. शक्यतो आईंना पण तसं आवडत नाही, पण आई का बघितलं नाहीत, पण आई जेव्हा ब्लॉग बघते ना त्यावेळेस आईंना कळणार आहे की अश्विन कुकरमध्ये बनवले, कारण की मी कुकरमध्ये बनवून पातेल्यामध्ये दररोजच्या
हळूच उघडा आणि पटकन आत लाव. आज बघा आपल्या संगू गंगूला <laughs> धमधम आपण आत ती बाहेर जातील. ढकलवले कुठे ते. <laughs> यांना आज मोकळं सोडलं ट्रायलसाठी. बरंच ताई म्हणते त्यांना ह्यांना थोडं मोकळं सोडा, पाय पण त्यांचे थोडंसं म्हणजे आई आई, आईला काय ऐकत नाही ते आपल्याला हे. <laughs> खरं पण ही सांगू दमदाटी करायला लागल्या गंगूला अजिबात जमून दे, हिला तर जमून देना.
तिला खाऊन देत नाही. तिला इथं खायला लागल्यावर ती आली.
उड्या मारू मारू मारत्या.
तिला खायला इथं खायला
अंड्यावर हिनं गरीब होती, ही आगा होती, हिचं डाळ शिजून दे नाही ती.
बोकडावानी तिचा हे आहे अवतार.
होय की बोकडासारखा अवतार आहे.
उडी तर किती उंच मारते पूर्ण.
तुझ्या लेकरांतर दूध पाच.
पहिली शिर्डी आपली अशीच होती.
दूध प्यायला, दूध प्यायला आईचं.
तिला काय खाऊन देत नाही.
ओ थांबा, दूध प्यायल्यानंतर, दूध प्यायल्यानंतर वैरण कापा.
आता सावलीला बी उभं राहून देणार तिला.
थांबा, त्यांना पाजणार. उभार, तेच ते पित्या, तेच ते पेत्या, नुसतं उभारतो. आरती जा की आईकडनं दे.
किती गोड आहे आई.
ही बी जरा येडच आहे बघ. <laughs> आणा वैरण, झालं पिऊन यांचं.
ये.
बांध.
राहू दे.
नको बांधायला बाई, ताकद लावू नको उगाच.
हा जाऊ.
इथं इथं उभा राहा.
काठी घेऊन उभार, जातील बाहेर पळून. आपापल्या कोंडीतच टाका उभा राहून, आपणच तिकडे तिकडे फिरतील.
तरी पण एकाच कुंडीत ना खाते.
ए ए थांब का गंगू, ए तस नको करू.
अगं ही दुसरी भेटते.
नंदीला जास्त टाका, त्याला बांधून. अहो अशीच करते हिचं, आता इथलं सोडलं आणि तिला करते म्हणून बांधाय, दुसरं काय. तिला खाऊन देत नाही आता, तिचं पोट भरून देत नाही आणि तिच्या कोंडीकडे येऊ देत नाही. आगावर रकमाय नुसता. ए जायचो इकडे, येऊ देत नाही हो.
इकडे येऊ देत नाही.
कुरवड्या आणि पापड्या बनवलं होतं सगळं. पापड्या तेवढं भरून ठेवलं, कुरड्या बॉबी चकल्या भरून ठेवायच्या होत्या. तेवढ्यात आम्हाला सुतकच पडलं ना, मग मी त्या कुरड्याला वगैरे अजिबात हात लावलंच नाही. ज्या दिवशी कळालं त्या दिवशी बघा, एकतर ते प्रेत गावात नव्हतं, दूरगावी होतं. आहे असं पटकन बघा लेंटर माळ्यावरती ठेवलं. आईंचं एक असं म्हणणं असतंय, बघ बाई अश्विनी, म्हणजे वर्षभराचं जे साठवणुकीचं जे आपलं असतं तर आपल्याला वर्षभर टिकवायचं असतं, तर सुतकात वगैरे थोडंफार पाळायचं. जसं की बघा कुरवड्या असो, भातोड्या असो, लोणचं असो, त्या गोष्टींना हात लावायचं नसतं. तर ठीक आहे म्हटलं. तर हाय असं सगळं ना एक पातळ ओढणी झाकून मी ठेवलेली होती. बरोबर 10 दिवस मुक्काम केलेला आहे <laughs> कुरड्यावरतीच पाट्यामध्ये. तर कसं भरायला लागले बघा मी, एक पांढरी एक लाल, एक पांढरी एक लाल अशा पद्धतीनं माझं भरायचं चालू आहे. जेव्हा केव्हा मी तळण तळायला घेणार ना त्यावेळेस ना म्हणजे पटकन घेता येईल. बऱ्याच ताई, एका ताईच तरी कमेंट होती, तर बॉबीची वगैरे तू रेसिपी दाखवलेली नाहीये. तर रेसिपी ना मी भिजवण्यापासून ते पूर्ण करण्यापर्यंत दाखवलेलं आहे.
कशाला मुळव्याध आला का?
You.
अगं बाई औषधी काय, खरंच औषधी काय, खरंच औषधी काय हो?
औषधी काय म्हणजे ते आता आम्ही चाललोय नाही संभाजीच्या संभाजी ऐकून मुळात होतं.
हा हा
ते म्हणजे सगळं दवाखाना केलं, कमी पडलं नाही. नंतर सांगितलं सकाळ एक वर्ष.
अगो बाई, बघू सोनू, दाखव पुढेच कर. कमी आलं का मग?
काय औषध केलं तर कमी नाही कसलं.
ज्यांना आई आहे, आहा, ज्यांच्या अंगावरच पण जास्त जात आहे ना, असं सकाळ सकाळ खायचं वाटी वाटी, गुण येते.
शी.
कॅन्सर ही कमी येते ह्याच्यानं.
ते औषध.
आयुर्वेदिक आहे. शेती असते ह्याची शेती.
आता aloe vera gel कितीला आहे आई? तुझं कितीला आहे?
अगं बाई, महाग आहे की.
कितीला आहे?
महाग आहे की.
कितीला तुझं?
घेण्यावर आहे आपल्या. चल, इथं चहा झालाय माझा तयार.
आजी, कितीला तुझं सांग की. मी ह्याचं 200ला.
चिक्कूच्या झाडाला आता बरेच ना मोठे मोठे चिक्कू झालेत, पाडायला आलेले. तर बरेच चिक्कू असं काढून घेतलेले. तर नणंदबाईला द्यायचं आहे उद्या हे. आणि आई काय कारणासाठी आई त्यांच्या माहेरी चाललेत, तर जाता जाता ताईंना भेटून जायचंय. तर हे बघा, असे चिक्कू वगैरे काढून ठेवले आणि मळ्यातनं लसूण थोडं थोडं काढायचं चालू आहे. तर दिवसभर आई आणि मी थोडं थोडं असं लसूणाचे पेंड्या बांधून घेतल्या आणि जो काय थोडा कांदा होता तोही कांदा ना असं चिरून उन्हाला टाकले, तर बऱ्यापैकी सुकले. तर आणखीन 2-3 तर ऊन द्यावं लागणार आहे या कांद्याला.
लकी, बेल्ट घालू दम गवस. कितीला मिळालाय?
60 रुपये.
आ?
60 रुपये.
60. हे बघ, सगळं वैरणीच्या डोक्यात गेलंय.
आता आजू म्हणतात आता वैरण
तसं तर आहेच की. लय जास्त आवड बी नको आणि हे बी नको हं. लकी, बघू कसं दिसतं. अरे बापरे, आपल्या बेल्ट सारखंच असते वे. आले तर आले, दम धरा, 2 मिनिट थांब जरा.
अजून आवळू का?
हा, नको, बस.
आज.
उठ बघू लकी. लकी, इकडे बेल्ट बघ की. छान. ए, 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 हात लावायच नाही त्याला, अजिबात हात लावायच नाही. चला मला पाणी भरू दे.
लिहून आणा की.
आ?
लकी लिहून आणायचं की.
लकी लिहून आणायचं.
छान आहे.
छान आहे.